लाडक्या बहिणीनंतर राज्य सरकार आता Ladka Shetkari Yojana राबवणार आहे. मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा देखील केली आहे. विधानसभा निवडणूक तोंडावर असल्यामुळे सर्वच राजकीय पक्ष जोरदार कामाला लागले आहेत. काय आहे नेमके या योजनेमध्ये पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी धीरज मानमोळे, तुम्ही बघत आहात कृषीप्रधान टीव्ही. विधानसभेची निवडणूक तोंडावर आल्यामुळे सर्वच राजकीय पक्ष जोरदार कामाला लागले आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात नेत्यांचे दौरे देखील वाढले आहे. या दौऱ्याच्या माध्यमातून आगामी निवडणुकीची रणनीती देखील आखली जात आहे. यातच काही दिवसांपूर्वी महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती आणि राज्यात ती योजना सुरू देखील करण्यात आली. या लाडकी बहीण योजनेवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपही सुरू होते. अशातच बीड जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या राज्यस्तरीय कृषी महोत्सवात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे. लाडक्या बहिणीनंतर राज्य सरकार आता Ladka Shetkari Yojana राबवणार आहे. मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा देखील केली आहे.
काही कोटीचं पॅकेज घ्यायचं, पण आमच्या सरकारचं काम म्हणजे शेतकऱ्यांच्या पिकाला थेट मार्केट. आमच्याकडे पॅकेट नाही, आमच्याकडे किसा शेतकऱ्याला मार्केट देण्याचं काम आहे. आणि म्हणून आमच्या सरकारचं एकच धोरण आहे, कष्टकरी, वारकरी आणि सुखी शेतकरी, अशा प्रकारचं धोरण आपण राबवतोय. आणि म्हणून मी आज एवढंच सांगतो, मी आपल्याला एवढंच सांगतो, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana आली, अन्नपूर्णा योजना आली, ladka bhau yojana आली आहे. आता आज जे आम्ही आज तुम्हाला देतोय, दिलंय, घोषणा केली आहे, आता आमचा Ladka Shetkari ही योजना आम्ही राबवणार आहोत. आणि सर्व बहिणी लाडक्या झाल्या, भाऊ लाडके झाले, आता माझा शेतकरी देखील Ladka Shetkari ही योजना. धनंजय, काय अकाउंटमध्ये तुमच्या बघा 2000 रुपये आलेत का बघा, जरा मोबाईलवर बघा, आले काय बघा. हे सरकारचं काम, अभी बटन दबाया, पैसे डायरेक्ट अकाउंट में.
तसेच सोयाबीन आणि कापसासाठी हेक्टरी 5,000ची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्याकडे आम्ही मागणी करीत आहोत. आमच्या शेतकऱ्यांच्या पिकाला सोयाबीन आणि कापसाला चांगला भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांचंही कल्याण झालं पाहिजे. आपण आज सोयाबीनला 5,000 रुपये हेक्टरी आणि कापसालाही 5,000 रुपये हेक्टरी देण्याचा निर्णय घेत आहोत. ही मर्यादा 2 हेक्टरपर्यंत असणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. तसेच त्यामध्ये असलेली ई - पीक पाहणीची अट ही सुद्धा बाजूला ठेवणार असून ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर सोयाबीन आणि कापसाची नोंद आहे त्या शेतकऱ्यांना आपण 5,000 रुपये हेक्टरी पैसे देण्याचा निर्णय घेत आहोत. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या शेतीपंपाची वीज बिलही माफ करत आहोत. विरोधक म्हणाले की मग आमच्या मागच्या बिलाचं काय, तर आम्ही शेतकऱ्यांचं येणारं वीज बिलच घेत नाही तर थकलेलं कसं घेणार, मागेल त्याला शेततळं आणि मागेल त्याला सोलर अशा अनेक योजना सरकारने सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. या योजनेबद्दल आपल्याला काय वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायला विसरू नका. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि ही बातमी जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. धन्यवाद.